वारसा सेवेचा, विश्वास जनतेचा. dhule ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील congres महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार कुणाल बाबा रोहिदास पाटील यांना पंजा या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा. जलसंधारण, आरोग्य, शिक्षण, रोजगार या विकासात्मक आणि धोरणात्मक काम करणाऱ्या कुणाल बाबांना प्रचंड मतांनी विजयी करा. चला तर मग dhule ग्रामीण सुजलाम सुफलाम बनवूयात. कुणाल बाबा पाटील यांना साथ देऊयात. त्यांची निशाणी आहे पंजा पंजा पंजा.
dhule शहर विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे लोकप्रिय उमेदवार अनिल अण्णा गोटे यांना प्रचंड मतांनी विजयी करा. रस्ते विकासासाठी कोट्यवधी रुपये खर्च केले तरी काही महिन्यातच रस्त्यांची दुर्दशा का होते? dhule शहरातील रस्त्यांवर वाहतूक कोंडी का होते याचा जाब नक्की विचारा. विकसित रस्ते, सुरक्षित वाहतुकीसाठी यंदा लक्षात ठेवा मशाल चिन्ह. मतदान यंत्रावरील मशाल चिन्ह असलेले बटन दाबा. मतदान बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी.
लाडक्या बहिणींना महायुतीला मतदान करण्याचं पंकजा मुंडे यांचं शिंदखेड्यातील सभेत आवाहन. आमदार कुणाल पाटील यांच्या प्रचारार्थ dhule तालुक्यातील आर्वी आणि रतनपुरा येथे झाल्या जाहीर सभा. इर्शाद जहागीरदार यांच्या प्रचारार्थ समाजवादी पक्षाच्या जाहीर सभेसह पार पडली भव्य बाईक रॅली. आणि भाजपाचे ram_bhadane यांच्या प्रचारार्थ फागणे येथील शनी महाराज मंदिराच्या प्रांगणात झाली सभा. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी भाजपच्या नेत्या आमदार पंकजा मुंडे या dhule जिल्ह्यातील शिंदखेडा येथे आल्या असता त्यावेळेस त्यांच्या हेलिकॉप्टरमध्ये असलेल्या साहित्याची तपासणी निवडणूक पथकानं केली आहे. कुठलाही विरोध न करता पंकजा मुंडे यांनी निवडणूक पथकाला आपलं काम करू दिलं. शिंदखेडा येथे पंकजा मुंडे या भाजप उमेदवार जयकुमार रावल यांच्या प्रचाराला आल्या असता पंकजा यांची शिंदखेडा येथे सभा संपन्न झाली. यावेळी आमदार पंकजा मुंडे, आमदार जयकुमार रावल, भाजपा प्रवक्ते संजय शर्मा, जिल्हाध्यक्ष बबन चौधरी, शिंदखेडा नगराध्यक्षा रजनी वानखेडे, नारायण पाटील, संजय शर्मा, अनिल वानखेडे, पंकज कदम, देवाबापू पाटील, संजीवनी सिसोदे, भारती माळी, प्रतिभा चौधरी, ज्योती बोरसे, सोनीताई कदम, छाया इशी, दयाराम माळी, धनंजय मंगळे, किशोर पाटील, उद्धव देशमुख, प्रकाश चौधरी, संजय पाटोळे, संजय कुवर, युवराज माळी, रमेश खैरनार आदी उपस्थित होते. प्रारंभी गुरु नानकजी आणि बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमांचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर आमदार मुंडे यांनी उपस्थितांना संबोधित केलं.
लोकांनी महायुती स्वीकारली आहे, कारण एवढ्या चांगल्या योजना महायुतीनं आणल्या आहेत. या महाराष्ट्रात महायुतीचं सरकार पुन्हा आणण्यामध्ये ladki_bahin_yojana सर्वात जास्त योगदान देणार आहे. महायुतीने लाडक्या बहिणीला दर महिन्याला पंधराशे रुपये ओवाळणी घालायचं ठरवलं आहे. आता तर महायुतीच्या जाहीरनाम्यातून जाहीर करण्यात आलं आहे की सरकार यापुढे एकवीसशे रुपये महिलांना दरमहा देणार आहे, अशी माहिती यावेळी पंकजा मुंडे यांनी मतदारांना दिली. लाडक्या बहिणींना महायुतीला मतदान करण्याचं पंकजा मुंडे यांनी शिंदखेड्यातील जाहीर सभेत आवाहन केलं. यावेळी जयकुमार रावल यांनी आपल्या भाषणातून विरोधकांवर जोरदार टीका केली.
काही सभेला जाते मी, महिलांना विचारते किती मिळाली भाऊबीज, त्यांच्यापेक्षा इकडून आवाज आला आत्ताच मी बोलता बोलता साडेसात हजार. तुमचा का अकाउंटवर डोळा आहे हो आमच्या? घरातल्यांनी पैसे मागायला द्यायचं ना, सांगायचं मी मुख्यमंत्र्याची बहीण आहे, मला दादागिरी करू नका. अरे साडेसात हजार. मी विचारते प्रत्येक सभेत, सख्खा भाऊ दिवाळीला ओवाळणी किती देतो सांगा बरं, खरं सांग. ते बघा, ते हात वर करून आकडे सांगायला त्या पाचशे हजार, जास्तीत जास्त हजार. अरे पाचशे हजार, सख्खा भाऊ पाचशे रुपये जर ओवाळणी देतो दिवाळीत एकदा वर्षातून, इथं तर महिन्याला तिप्पट, पाचशेच्या तिप्पट पंधराशे रुपये मिळत आहेत. आणि आता तर अजित पवारांनी घोषित केलं की आता एकवीसशे रुपये करणार आहेत. म्हणजे आता माझी बहीण ही कधीही सोडून जाणार नाही कमळाच्या फुलाला आणि जयकुमार रावळ यांना. का? कारण त्यांनी केले, तुमचे फॉर्म भरलेत, तुमच्यासाठी मरमर केली आहे, योजना त्यांच्या सरकारने आणली आहे, म्हणून तुम्ही त्यांना सोडणार का कधी? नाही ना, बिलकुल नाही. कारण महिला अशीच असते, एकदा तिने जर नातं ठेवलं तर सात जन्म सोडत नाही, बरोबर आहे की नाही? कधीच सोडत नाही. अरे कुणाचा उदार ठेवत नाही. आमच्या महिला अशा आहेत स्वाभिमानी माझ्या बहिणी, की जर घरामध्ये जर दूध फाटलं, आपल्या घरी पाहुणे आले आणि चहा करताना दूध फाटलं, पळत मागच्या दाराने शेजारच्या मैत्रिणीकडे जात्यात आणि एक फुलपात्रभर दूध दे ग, पाहुणे आलेत, माझं दूध फाटले घरातलं. लगेच त्यांच्याकडनं दूध घेऊन येतात, पाहुण्याला छान चहा वगैरे देऊन पाठवतात. पण कधी जाऊन मी दूधवाल्याकडून दूध आणते आणि ते दूध वापस करते असं त्यांना झालेलं असतं. कधीच कुणाचा उदार ही माझी माऊली ठेवत नाही. ठेवते का सांगा मला? आणि आता एवढं जर सरकारने एवढं भरभरून त्यांना सन्मान दिलाय तर ती कधीच हे उदार ठेवणार नाही.
बॅरेजमधनं जामपडच्या धरणामध्ये पाणी टाकण्याचं काम आम्ही केलं. दोन मोठ्या पाईपलाईन तयार केल्या. अरे त्या पाईपलाईन काय दिसत नाही का या विरोधकांना?
आणि त्या पाईपलाईन आता नव्वद टक्के पूर्ण होत असताना मागच्या दहा सप्टेंबरला श्री देवेंद्र फडणवीस साहेबांना बोलून पीडीएन योजना, बंद नलिकेची योजना, त्या माध्यमातून पाणी येऊन आमच्या शेतांच्या शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पाणी येईल अशा प्रकारची व्यवस्था करण्याचं काम आम्ही केलं. आणि येणाऱ्या दोन वर्षामध्ये शिंदखेडाच्या या काठापासून तर थेट आमच्या पांझराच्या काठापर्यंत या साऱ्या बावन्न हजार हेक्टरला पाईपलाईनद्वारे पाणी येणार आणि आमचा शेतकरी हा बागायतदार होणार आहे. हे सगळे विकास काम करत असताना काल आमच्याकडे एक नट आला होता फिल्ममध्ये. आता फिल्मवाल्यांना बोलून त्यांचं तिकीट जर फाडलं, पावती फाडली तर भाषण देत असतात. मला दोन तीन फोन आले होते मध्यंतरी, आमच्या बी गावच्या दोन तीन लोक हिरोईन आहेत तिथे पिक्चरमध्ये आणि याच्या त्याच्या. ते म्हणले बा तुमच्याकडे काय रोड शो करायचा असेल तर कोणता हिरो पाहिजे, कोणती हिरोईन पाहिजे, ते यायला तयार आहे, फक्त त्यांचा रेट असतो तो द्यायला तयार तुम्ही असले तर ते दो अर्धा तास येतील, असा हात वगैरे दाखवतील, पाहिजे तर भाषण बी देतील आणि एक अर्धा डान्स डुन्स असतील तर ते बी करतील. म्हणता आमच्याकडे भरपूर कार्यकर्ते, कोणाची गरज नाही. आणि म्हणून पवार साहेबांच्या पक्षाने काय फिल्म स्टार आणला होता काल, खूपच नाटक त्यांनी केलं. आणि म्हणून कधी कधी तर ह्या गोष्टींचं ज्यांना काही माहीतच नाही. विकास काय केला त्यांनी म्हटले, कदाचित त्यांनी प्रश्न मला विचारला असता तर मी पंधरा मिनिट घेतले असते त्यांचे. ज्या रस्त्यावरनं आले त्या रस्त्यावरचं तहसील कार्यालय या चार जिल्ह्यामध्ये नाहीये, तसं तहसील कार्यालय हे शिंदखेड्याला निर्माण करण्याचं काम केलं, हे आमदारांनी केलं, हे सुद्धा मला नम्रपणे सांगायचंय. पंचायत समितीचं कार्यालय, त्याचबरोबर ही ग्रामपंचायतला नगरपंचायत बनवण्याचं काम, शंभर खाटांचं हॉस्पिटल आणण्याचं काम, पाणी पुरवठ्याची योजना आणण्याचं काम, मध्यवर्ती प्रशासकीय इमारत आणण्याचं काम, शासकीय विश्रामगृह हे नवीन ताई कधी आले तर या आमच्या तुमच्या मराठवाड्यामध्ये जसं असतं तसंही आम्ही सुद्धा छोटं बनवलं. विविध ठिकाणी शौचालय बनवण्याचं काम, कॉन्क्रीटीकरण रस्ता बनवण्याचं काम, एवढंच काय तर इथे जे शॉपिंग सेंटर दिसतंय ना, हे सुद्धा निर्माण करण्याचं काम आम्ही केलं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. आर्वी आणि रतनपुरा येथे dhule ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार कुणाल पाटील यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सभेत बोलताना आमदार कुणाल पाटील यांनी विरोधकांच्या जातीपातीच्या राजकारणाचा चांगलाच समाचार घेतला. भाजपाने आम्हाला हिंदुत्व शिकवू नये, हिंदुत्वाचा आम्हालाही गर्व आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदुत्व आम्ही मानतो. सर्वांना सोबत घेऊन आम्ही राजकारण करीत आहोत. सर्वसमावेशक विकासाची कामे आम्ही केली आहेत. सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची निर्मिती केली. त्यांनी कधीही जातपात धर्म पाहिला नाही. अठरा पगड जातींना सोबत घेऊन स्वराज्य उभं केलं. भाजपा हिंदुत्वाच्या नावाखाली जाती धर्मात तेढ निर्माण करीत आहे. म्हणून कोणतेही विकासाची काम नसलेले भाजपा उमेदवार dhule ग्रामीण मतदारसंघ खराब करायला निघाले आहेत, असा घणाघात आमदार कुणाल पाटील यांनी या प्रचारसभेत केला. आमदार पाटील म्हणाले की हिंदुत्वाच्या नावाने भाजपाचे उमेदवार ram_bhadane हे जातीपातीचं राजकारण करून dhule ग्रामीण मतदारसंघाला विकासापासून वंचित ठेवण्याचं काम करीत आहे. हिंदुत्वाचा आम्हालाही गर्व आहे, मात्र आम्ही कधी समाजासमाजात भांडणे लावली नाहीत. आम्ही नेहमीच विकासाची कामे केली. सभा व्यासपीठावर विकासाचीच चर्चा केली. भाजपा उमेदवाराकडे विकासावर बोलण्यासारखं काहीच नाही. congres पक्षाच्या जीवावर ram_bhadane यांचा परिवार मोठा झाला. स्वार्थासाठी पक्ष बदलले गेले. माझ्यावर घराणेशाहीची टीका करतात, मात्र मला माझ्या घराणेशाहीचा अभिमान आहे. आजोबांपासून तर राम भदानेंपर्यंत अनेक पदे तुम्ही भोगली, तरीसुद्धा तालुक्यात विकासाचं एकही काम करू शकला नाहीत. तालुकाच काय पण नगाव गावाला देखील विकासापासून वंचित ठेवलं. dhule तालुक्याला उद्ध्वस्त करायला भाजपाचे उमेदवार निघाले आहेत, त्यामुळे त्यांना या निवडणुकीत जागा दाखवा, असं आवाहन आमदार कुणाल पाटील यांनी शेवटी केलं. सभेत विधानसभा निरीक्षक संजीव सोनवणे, माजी पंचायत समिती सभापती भगवान गर्दे, ज्येष्ठ नेते अण्णा सूर्यवंशी, बाजार समिती उपसभापती योगेश पाटील, युवक congres जिल्हाध्यक्ष गणेश गर्दे यांनी आमदार कुणाल पाटील यांना भरघोस मतदान करून विजयी करण्याचं आवाहन केलं. याप्रसंगी आर्वी येथील माजी पंचायत समिती सभापती भगवान गर्दे, सरपंच नागेश देवरे, बाजार समिती संचालक नाना शिंदे, पंचायत समिती सदस्य दिलीप देसले, युवक congres अध्यक्ष गणेश गर्दे, शिवसेनेचे माजी पंचायत सभापती कैलास पाटील, तुकाराम गर्दे, माजी सरपंच विनायक केले, भास्कर शेंडगे, लोटन गायकवाड, सत्तू महाराज सोनवणे, भगवान दुकळे, विकास पाटील, नंदू बागले यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सर्व मित्रपक्षांचे सन्माननीय नेते मंडळी, सर्व उपस्थित असलेले तिघही पक्षांचे सन्मान्य पदाधिकारी, माझ्या समोर बसलेले आर्वी आणि पंचक्रोशीतून या ठिकाणी जमलेले महाविकास आघाडीचे सर्व नेते, सर्व कार्यकर्ते, विविध गावांमधून आलेले सर्व सरपंच, त्यांचे सहकारी, मोठ्या संख्येने जमलेले माझे तरुण मित्र, लांबपर्यंत जिकडे माझा आवाज जातो ते ऐकत असलेल्या सर्व माझ्या माता भगिनी, सर्व बंधूंनो आणि भगिनींनो, खरं तर आर्वीचा उत्साह म्हणजे सर्वात जास्त हजेरी लावणारे आमदार आहेत, त्याच्यामध्ये पहिल्या पाच नंबरमध्ये कुणाल पाटील त्या ठिकाणी पाच नंबर.
जेव्हा चांगली भाषणं करणारे आमदार कोण, आपल्या मतदारसंघातले सर्व विषय मांडणारे आमदार कोण, आपल्या प्रत्येक घटकाचा विषय मांडणारा आमदार कोण आणि महाराष्ट्राच्या सर्वांगीण विषयावरती बोलणारा आमदार कोण याचा जेव्हा विचार केला गेला त्यावेळी पहिल्या पाच आमदारांमध्ये माझं नाव त्या ठिकाणी घेतलं गेलं आणि उत्कृष्ट संसदपटू म्हणून पुरस्कार, उत्कृष्ट भाषणाचा पुरस्कार राष्ट्रपतीच्या हस्ते मला दिला गेला. हा माझा एक
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. गुरुवार दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी mahavikas_aaghadi मैत्रीपूर्ण लढतीचे समाजवादी पार्टी dhule शहर विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार इर्शाद जहागीरदार यांच्या प्रचारार्थ भव्य बाईक रॅली आणि सभेचं समाजवादी पक्षाचे वतीनं आयोजन करण्यात आलं होतं. समाजवादी पार्टीचे बदायूं उत्तर प्रदेशचे खासदार धर्मेंद्र यादव, कैराना उत्तर प्रदेशच्या तरुण रणरागिणी खासदार इकरा हसन आणि गोपालपूर उत्तर प्रदेशचे आमदार नसीम अहमद आणि परवेश सिद्दीकी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही बाईक रॅली आणि प्रचारसभा पार पडली. प्रमुख मान्यवरांचं गोंदूर विमानतळावर आगमन झालं. तेथे त्यांचं जहागीरदार यांच्यातर्फे स्वागत करण्यात आलं. त्यानंतर वाडीभोकर रोड, नेहरू चौक, मोठा पूल, ताशा गल्ली, मच्छी बाजार, माधवपुरा, घड्याळवाली मस्जिद, मौलवीगंज, तिरंगा चौक, भोईवाडा, फिरदौसनगर, नंदी रोड, मोमीन कब्रस्तान, नॅशनल हायस्कूल, हजारखोली, बुशरा हॉटेल चौक, शंभर फुटी रस्ता, वडजाई रोड ते मारुती मंदिराजवळ सभास्थळी रॅलीचा समारोप झाला. समाजवादी पार्टी मागास, दलित, अल्पसंख्याक यांच्या हितासाठी कायम झटत असते. ही निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. हे निर्दयी अत्याचारी सरकार जे आपले अधिकार हिरावून घेण्याच्या मागे आहे, यांना रोखायचं आहे आणि त्याच अनुषंगाने आम्ही आपल्यासमोर आलो आहोत. आपण आज यांना रोखण्यात अपयशी ठरलो तर आपल्या येणाऱ्या पिढीचं नुकसान होईल, म्हणून यांना रोखणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीने loksabha निवडणुकीमध्ये समाजवादी पार्टीने या अत्याचारी भाजपा सरकारला धूळ चारली आणि त्यांनी दिलेला चारशे पारचा नारा धुडकावून लावला, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातही भाजपाला रोखण्यासाठी समाजवादी पार्टी मोठ्या ताकदीनं निवडणुकीच्या मैदानात उतरली आहे. अखिलेश यादव यांनी इर्शाद जहागीरदार यांचं कर्तृत्व बघून त्यांना उमेदवारी दिली आहे, म्हणून आपण त्यांना आमदार म्हणून महाराष्ट्राच्या विधानभवनात पाठवा. एक उच्च शिक्षित उमेदवार म्हणून नक्कीच ते सामान्य जनतेचा आवाज विधानभवनात उठवतील आणि तुमच्या आयुष्यात बदल घडविण्यासाठी कायम कटिबद्ध राहतील, म्हणून त्यांच्या पाठीमागे ठाम उभं राहून त्यांना एक संधी द्यावी असं मनोगत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केलं. यावेळी इर्शाद जहागीरदार, धर्मेंद्र यादव, इकरा हसन, नसीम अहमद, परवेज सिद्दीकी, कैलास चौधरी, गुड्डू काकर, जयाताई साळुंके, वसीम अक्रम, अमीन पटेल, अखिल अन्सारी, महेंद्र शिरसाट, शकील हवाई जहाज, जमील मंसुरी, इनाम सिद्दीकी आदी मान्यवरांसह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अभी हाल ही में दो हज़ार चौबीस के loksabha चुनाव संपन्न हुए हैं, उसमें अगर किसी ने भारतीय जनता पार्टी को रोकने का काम किया है, उनके गुरूर को तोड़ने का काम किया है, तो वो सिर्फ और सिर्फ समाजवादी पार्टी है।
हमारी पार्टी उत्तर प्रदेश में जब किसी को उम्मीद नहीं थी, किसी ने नहीं सोचा था, सैंतीस एम पी जिता करके लेकर आई और उन सैंतीस एम पी का जीतना है कि आज ये जो वक्फ बिल है ये एक तरफा पास नहीं कर पाए। तो ये हमारी ताकत है, आप लोगों का साथ और आपका प्यार है हमारे, जिस बदौलत हम इनके नापाक इरादों को कुछ हद तक रोकने में कामयाब रहे। अभी कुछ कसर बाकी है, उसी के लिए हमें आपके साथ की जरूरत है। हमारी पार्टी हमेशा से हक की आवाज उठाती है, चाहे किसानों की हो, मजदूरों की हो, महिलाओं की हो, मुसलमानों की हो। हमारी पार्टी का नारा पी डी ए का नारा है, पिछड़ा, दलित और अल्पसंख्यक, जिसमें सबसे बड़ी तादाद मुसलमानों की होती है। तो ये पार्टी हमेशा जब भी ताकत में आई है, इसने हर व्यक्ति की जो कतार में सबसे पीछे अपने आप को सबसे मजलूम महसूस करता है, हमेशा उनकी आवाज उठाने का काम किया है।
नहीं फेंकेंगे तब तक हम लोग चैन से नहीं बैठेंगे मेरे साथियों। इसलिए मेरे महाराष्ट्र के साथियों, ये bjp के लोगों की नजर हमारे वक्फ की जमीनों पर है, हमारे मुसलमान भाइयों की सर की जमीनों पर है, उन जमीनों पर है जो लोगों ने अल्लाह के नाम पर वक्फ कर दी, उन जमीनों पर भी bjp के बेईमानों की नजर है। इसलिए मैं इस मौके पर कहता हूं, दिल्ली की संसद में आपकी दुआओं से आदरणीय अखिलेश यादव जी, हमारा india गठबंधन इतना मजबूत है कि वक्फ के कानून को हम लोग बदलने नहीं देंगे। ये आपके बीच हम वादा करने आए हैं।
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule ग्रामीण मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार ram_bhadane यांच्या प्रचारार्थ फागणे येथील शनी महाराज मंदिराच्या प्रांगणात सायंकाळी जाहीर सभा झाली. यंदाच्या निवडणुकीत dhule ग्रामीण मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार राम भदानेंवर जनतेचं अलोट प्रेम उफाळून आलं आहे. जणू काही प्रेमाचे आग्यामोहोळ उठले असून हे आग्यामोहोळ यावेळी विरोधकांना सळो की पळो केल्याशिवाय राहणार नाही. हा बदल एका दिवसात झालेला नाही. माजी आमदार कैलासवासी अण्णासाहेब दवा पाटील यांच्या राजकीय व सामाजिक कार्याचा वसा आणि वारसा घेऊन ram_bhadane गेल्या दहा ते पंधरा वर्षांपासून तालुक्यातील जनतेच्या सुखदुःखात सहभागी होत आहेत. त्यांच्या अडीअडचणी, समस्या सोडविण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्यांना भारतीय जनता पक्षाच्या व अण्णासाहेब दवा पाटील प्रतिष्ठानच्या माध्यमातून विविध सामाजिक व वैयक्तिक लाभाच्या योजनांचा लाभ ते जनतेला मिळवून देत आले आहेत.
त्यातून उतराई होण्यासाठी आज हा जनसागर राम भदाणेंच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गावागावांमध्ये आबालवृद्धांचा अभूतपूर्व पाठिंबा आणि आशीर्वाद लाभत आहे. हे भाग्य फार कमी लोकांच्या वाट्याला येतं, ते राम भदाणेंच्या वाट्याला आलं आहे. जनतेनं ही निवडणूक त्यांच्या हातात घेतली आहे. यामुळे फागणे गटातील जनतेला मी आवाहन करतो की संपूर्ण मतदारसंघातून फागणे गटातून राम भदाणेंना जास्तीत जास्त मतदान करा, असं आवाहन भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक अरविंद जाधव यांनी या सभेमध्ये केलं. सभेला भाजपा जिल्हा सरचिटणीस बाळासाहेब भदाणे, राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश कार्यकारिणी सदस्य किरण शिंदे, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष भाऊसाहेब देसले, जिल्हा संघटन सरचिटणीस किशोर सिंघवी, तालुकाध्यक्ष देवेंद्र पाटील, जिल्हा परिषद सदस्य आशुतोष पाटील, श्याम बडगुजर, ज्ञानेश्वर वाघ, रोहिदास पाटील, नगराज पाटील, फागण्याच्या सरपंच विद्याताई पाटील, गोकुळ सिंघवी, मंगला पाटील यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. बाळासाहेब भदाणे, राष्ट्रवादी काँग्रेसचे किरण शिंदे, किशोर सिंघवी, बालूआबा पाटील, ज्ञानेश्वर वाघ यांचीही या सभेत जोरदार भाषणे झाली. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.